नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. जय भीम, नमस्कार. बहुजन सेवा संघ जनता प्रतिष्ठान रजिस्टर यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष अरुण साबळे आणि रमाताई अरुण साबळे अध्यक्षा यांच्या वतीने दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत मुंबई मेट्रो हॉटेल, दुसरा मजला, साकीनाका जंक्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते तानाजी कांबळे यांना महाराष्ट्र सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अरुण साबळे आणि रमाताई अरुण साबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महामानव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, एक वही एक पेन अभियानाचे प्रणेते राजूभाई झनके यांचाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल या कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक अरुण साबळे हे संस्थापक अध्यक्ष आहेत, तसेच रमाताई अरुण साबळे या अध्यक्ष आहेत. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना या कार्यक्रमाविषयी त्या काय म्हणाल्या त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहू. जय भीम. आज साकीनाका या ठिकाणी बहुजन सेवा संघ आणि जनता प्रतिष्ठान रजिस्टर या संस्थांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. अरुण साबळे संस्थापक अध्यक्ष आणि रमाताई अरुण साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला. आपण या संदर्भात अरुणजी साबळे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साबळे साहेब, शैक्षणिक उपक्रम किती वर्ष आपण करताय?
जय भीम.
जय भीम.
मी सिद्धार्थ कॉलेजला होतो. चौऱ्याण्णवला सिद्धार्थ कॉलेजमधून ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जे निघालो त्यावेळेस बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी इतकं काही केलं आहे की आपण त्यासाठी काहीतरी आपलं योगदान देऊ शकू असं माझ्या त्यावेळेस विचारात आलं आणि हळूहळू समाजकार्यामध्ये मी खेचला गेलो. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या अगोदरपासूनच मी एक सामाजिक सेवा करत होतो. राजकीय मला थोडं थोडं अनुभवामध्ये मला मिळत होता, अनुभव मिळत होता. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जनता प्रतिष्ठान नावाची संस्था मी रजिस्टर केली आणि त्याच्या माध्यमातून पहिली जयंती आमच्या साकीनाका विभागामध्ये झाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णवलाच. आणि त्याच वेळेस माझं लग्न पण झालं होतं आणि आठवले साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित होते भीमनगर खैरानी रोडला. आणि तिथून तो प्रवास पुढे पुढे सुरुवात झाला आणि दरवर्षी दहावी बारावींचा गुणगौरव समारंभ आणि त्यांना गरजू मुलांना मोफत वह्या वगैरे हा उपक्रम सुरू झाला. मध्ये सत्तावीस वर्ष सत्तावीस सर सतत.
किती किती वर्ष करताय आप? सलग सत्तावीस वर्ष.
आणि मागे जर दोन वर्ष कोरोना आला दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस साली, त्यावेळेस थोडासा खंड पडला त्या त्याच्यामध्ये, नाहीतर हा कार्यक्रम असाच चालू होता. एखाद्या वेळ बायचान्स चुकला असेल. दोन हजार तीन साली सुद्धा आर पी आयचे तालुका अध्यक्ष बापू प्रधान माझ्या कार्यक्रमात होते उपस्थित. त्यावेळी आम्ही रोडवरती करायचा कार्यक्रम, तर रोडवरती खूप गर्दी व्हायची, मुलांची चेंगराचेंगरी व्हायला लागायची, भीती वाटायची. मग पावसाळ्यामध्ये कार्यक्रम घेतो, त्यामुळे हॉलमध्ये आपण हा कार्यक्रम थोड्याशा मोठ्या प्रमाणामध्ये घेण्यास सुरुवात केली. तर अशा प्रकारे समाजकार्य आमच्या हातून घडावे असं मी बाबासाहेबांच्या चरणी, भगवान बुद्धाच्या चरणी मी प्रार्थना करतो, आमच्याकडून ही सेवा व्हावी.
आज आज जो आपण साकीनाक्याला हा कार्यक्रम घेतला तर किती विद्यार्थ्यांना आपण वह्या वाटप केलंय आणि कितवीच्या विद्यार्थ्यांपासून वह्या वाटप करताय?
आज आपण ह्या कार्यक्रमामध्ये आजच्या बारावी आणि दहावीचे मुलं तसेच नववी अकरावी असे पाचवीपर्यंत एकशे दहाच्या वर मुलं यांना आपण आज वह्या वाटप आणि त्यांना जे दहावी बारावी उत्तीर्ण झालेत त्यांना आपण एक डिजिटल वॉच घडी दिलेली आहे,
वह्या आणि त्याशिवाय एक डिजिटल घडी तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे झाले त्यांना.
जे उत्तीर्ण झाले त्यांना.
त्याशिवाय या लोकांच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था आपण केलेली आहे, काय सांगाल?
हो हो दरवर्षी आपण त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एक नाश्ता देत असतो थोडा मुलांना, तर त्या नाश्ता ह्या वेळेस आज आपण त्यांना भोजन दिलेलं आहे.
अ, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या काही मान्यवरांची नावं सांगा.
आजच्या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे जिल्हा अध्यक्ष अर्शद अमीरजी होते, आर पी आयचे सिद्धार्थ लोमटे युवक तालुका अध्यक्ष होते, शरद कांबळेजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष मुंबईचे ते उपस्थित होते. आमचे मित्र दत्ता वानखडेजी कल्याणवरून राष्ट्रवादीचे नेते ते उपस्थित होते. मित्र बौद्धाचार्य दशरथ अडसूळ गुरुजी हे उपस्थित होते. तसेच क्षितिज चॅरिटेबल ट्रस्टचे आमचे मित्र उद्योगपती सदानंद वर्माजी होते. त्याचप्रकारे पत्रकार ज्यांना आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेले आहेत असे आमचे राजू झनकेजी आणि त्याचप्रकारे आमच्या विभागातील तानाजी कांबळेजी हेही या कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि आम आम्ही त्यांचा सत्कार केला समाजाच्या वतीने. हे आमचं मोठं भाग्य आहे की आमच्या समाजातील व्यक्तींना असा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जो पुरस्कार मिळतो, त्यांनी जे इतकं सामाजिक योगदान दिलं त्याबद्दल त्यांचा सत्कार आमच्या हातून झाला, हे आम्हाला फार आनंद वाटला त्याबद्दल.
वहिनी, आपण काय बोलणार काय? या ह्या जो सगळा उपक्रम आहे, साबळे साहेबांना तुम्ही साथ सोबत पाठिंबा देताय, काय सांगाल?
हो, मी पण लहानपणापासून बघते ना, माझे मोठे भाऊ हे सुद्धा हे कार्यक्रम करायचे ना, जयंती वगैरे प्रोग्राम. मग ते बघून मला आवडच होती लहानपणापासून. मीही रमाबाई नगरमध्येच राहते, पवईमध्ये. आणि त्याच्यामध्ये हे पण हे कामं करत होते. मग मलाही आवड आहे आणि यांना आवडच आहे. पण त्यांनी मला लग्नाच्या वेळेस झाल्यानंतर एक शब्द बोलले होते. बाबासाहेब बोलले की मला शिकलेल्यांनी धोका दिला, तर मी मरेपर्यंत धोका देणार नाही. मला जोवर जमेल, माझ्याकडून जेवढं समाजकार्य होईल समाजासाठी मी ते काम करणार. आणि त्यामध्ये मलाही आवड आहे समाजाची, मी त्यातूनच मोठी झालेली आहे, त्यामुळे मलाही आवड आहे. तर मग मी त्यांना सपोर्ट करत आली. लग्न नाईंटी एटमध्ये झालं. नाईंटी एटपासून आम्ही जयंती केले, हे प्रोग्राम करत आलो. मग आतापर्यंत सत्तावीस वर्ष झाले. आमचा रजिस्टर मंडळ आहे जनता प्रतिष्ठान, त्यामध्ये आम्ही हे काम चालू ठेवतो. आमच्याकडून भले मोठा प्रोग्राम नाही होत, पण जेवढं आमच्याकडून होईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो. आणि शिक्षणाचं महत्त्व आम्हाला मुलांना सांगायचं आहे. आणि मी माझीही मुलं चार आहेत. मी सगळे मुलं इंजिनियर केले, मास्टर केले. आज माझ्या मुलींचं स्वप्न आहे बाहेर देशात जाऊन शिकण्याचं, पी एच डी करायचं, आणि मी त्यांनाही सपोर्ट करते आहे. आम्ही दोघेही सपोर्ट करतो मुलांना. आणि ते बाबासाहेबांच्या विचारानेच आम्ही आमच्या मुलांना इतकं घडवलं, शिकवलं.
तर आपण बघितलं, या ठिकाणी बहुजन सेवा संघ आणि जनता प्रतिष्ठानच्या माध्यमातून या संस्थांचे संस्थापक अध्यक्ष अरुण साबळे आणि रमाताई अरुण साबळे गेली सत्तावीस वर्ष अविरतपणे शालेय विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप या ठिकाणी करतायत. इतकंच काय की साहित्य वाटप झाल्यानंतर त्यांच्या भोजनाची व्यवस्थाही केली जाते. एक चांगला उपक्रम या ठिकाणी साबळे परिवाराच्या वतीनं आयोजित केला जातो. आम्ही समाजाच्या वतीनं, Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी बसलेले राजूबाई झनके हे महामानव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि ते एक वही एक पेन अभियानाचे प्रणेते आहेत. या आमच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही अरुण साबळे साहेब, आमच्या साबळे वहिनी यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा देतो. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचा शैक्षणिक उपक्रमाचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. Maharashtra Sandhya news channel like करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.
ज्या विद्यार्थ्यांना वह्या भेटलेल्या आहेत त्यांनी जायचं नाही, ते भोजनाची सोय केलेली आहे त्यांनी त्याचा.
ज्यांना दहावी बारावी यांना वह्या भेटलेल्या आहेत त्यांनी मागे बसायचं आहे आणि आता ते बाकीच्या दुसऱ्या ते पुढे आहे, बाकीच्या दुसऱ्या वर्गातले त्यांनी पुढे इकडे यायचं, स्टेजच्या इथे यायचं आहे. बागुल साहेब या ना, बागुल साहेब का अरे अकरावी वाले, नववी वाले, अकरावी, नववी, आठवी, सातवी लवकर यायचं, कार्यक्रम संपवायचा आम्हाला. हा, नववी, अकरावी, आठवी, सातवी.
थोडं मागे थांबा,
हे बघा,
थोडं थांबा, थोडं थांबा, मागे व्हा. तिकडे थांबा ना. अहो, लाईनीमध्ये या तिकडे. मुलांना मुलांना लाईनीमध्ये या ना. एका साईडने थांबा जरा. मागे व्हा. चलो, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, सब लोग पीछे हो जाओ. ना, थांब ना जरा. यांना दिलं का? द्या ना यांना, यांना द्या वह्या, द्या यांना. मागून वह्या घ्या, यांना द्या. गडबड करू नका, सर्वांना मिळेल. सबको मिलेगा, घाई मत करो. हा, ज्यांना भेटलेलं नाही त्यांना सब या जरा.
मोठा लांबसम व्हिडिओ एकच बनवलाय, एकच बनवला लांबसम.
झालं का? यांचा फोटो झाला? झाला? चलो, इधर से ऐसा निकलो. इधर आओ. पन्नास साठ पुढं जास्त होतील म्हणून, कारण आधी बाहेरच्यांना देऊ म्हटलं. म्हणजे एकशे ऐंशी, एकशे नव्वद नावं झाली. हे एकशे दहा आहे. हे झालं का? इकडून जा.
हे तुम्ही लोक का बसले सगळे? या ना इथे.
अरे घे ना, दोन हाताने कर ना, तू जाईन निघून चार.
त्याला काय पाहिजे?
अरे हे हे दोन आहे ना, चष्मावाला आणि तो माहिती. चांग व्हिडिओ पण कर आणि फोटो पण कर.
अहो, एवढा करायला काय मी काय कॅमेरा आणला काय काय?
हे बघ, हे फोकस.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.